तूप खाल्लं की रूप येतं असं आपण म्हणतो, हे सर्वांनाच माहिती आहे. पण तुपाबरोबर रूपही येतं आणि सुखही येतं. ते सुख कसं येतं ते आज मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख, माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तूप घेण्याचे आपल्या शरीराला आणि मनाला केवढे असंख्य फायदे आहेत, ते तूप कोणत्या पद्धतीने बनवलेलं घ्यायचं आहे, किती मात्रेत घ्यायचं आहे, कोणत्या वेळेस घ्यायचं आहे आणि कोणत्या विकारांसाठी घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय खाद्य संस्कृती, लग्न समारंभ, सणवार तसेच पूजाविधी यामध्ये तूप हा एक अविभाज्य घटक असतो. आपले काही खास पदार्थ जसे की वरण भात, डाळ खिचडी, उकडीचा मोदक, पुरणपोळी यावर तुपाची धार सोडल्याशिवाय या पदार्थांची आपण कल्पनाच करू शकत नाही आणि ते खाऊही शकत नाही. त्यामुळे तुपाला आपल्या संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तूप हे खरोखर अमृतासमान आहे. तर हे तूप बनवताना आपणाला माहिती आहे की एखाद्या गृहिणीचं सर्व कौशल्य हे पणाला लागत असतं. खरी सुगरण असते जी तूप बनवते, कारण तूप करण्यासाठी अतिशय निगुती आणि काटकसरीपणा लागतो. म्हणूनच आपल्याकडे तुपाला एक प्रकारची प्रॉपर्टी सुद्धा समजलं जातं. तर हे तूप किती फायदेशीर आहे ते आता आपण बघूया. पहिला जो फायदा आहे तुपाचा तो म्हणजे आपली पचनशक्ती सुधारण्याचं काम हे तूप करतं. आपली गट हेल्थ इम्प्रूव्ह करण्याचं काम तूप करतं, कारण तुपामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात, जसे की vitamin A, D, E, K. त्यामुळे आपली गट हेल्थ, आपल्या आतड्यांची हालचाल वाढवण्याचं काम करतं तूप. आणि त्यामुळे ज्या व्यक्तींना बद्धकोष्ठता आहे, पोट साफ न होण्याची तक्रार आहे, त्यांनी जर दररोज एक चमचा तूप सकाळी अनुशापोटी घेतलं आणि त्यावर गरम पाणी पिलं, सात ते पंधरा दिवस हा प्रयोग जर तुम्ही केला तर बद्धकोष्ठतेचा त्रास हा पूर्णपणे नाहीसा होतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, तूप हे आपलं शरीर शुद्धीकरणाचं काम करतं, आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय करतं, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर फेकण्याचं काम करतं आणि त्यामुळे आपली रोगप्रतिरोधक शक्ती वाढते. तिसरी गोष्ट, तुपामुळे तुमच्या सांध्यांना, हाडांच्या ज्या काही समस्या असतील किंवा तुमच्या हाडातून जर कटकट, सांध्यांमधून कटकट आवाज येत असतील, तुमचं कॅल्शियम कमी असेल तर तूप हे तुमच्या सांध्यांसाठी वंगण म्हणून काम करतं. त्या ठिकाणी असणाऱ्या वेदना, कोरडेपणा कमी करण्याचं काम करतं आणि त्यामुळे तिथल्या वेदना कमी होतात, तिथे सांध्यांना एक प्रकारचं वंगण आणि स्निग्धता मिळते आणि सांधेदुखीचा त्रास हा कमी होतो.
नंतर आता वजनाच्या बाबतीत, तुपाच्या बाबतीत बरेच गैरसमज आहेत. बऱ्याच लोकांना असं वाटतं की तूप खाल्लं म्हणजे वजन वाढतं, तर असं असं अजिबात नाही. तूप हा आपल्या वजनाच्या संदर्भात दोन्ही फायदे देतो. जसं की ज्यांचं वजन कमी आहे त्यांचं वजन वाढवण्याचं काम तूप करतं आणि ज्यांचं वजन जास्ती आहे त्यांचं वजन कमी करण्याचं काम तूप करतं. दोन अग्नींच्या माध्यमातून, एक असतो जठराग्नी आणि दुसरा असतो धातू अग्नी. तर जठराग्नी ज्यांचा कमी आहे त्यांचा वाढवून, ज्यांचं वजन कमी आहे त्यांचं वजन वाढवण्याचं काम तूप करत असतं आणि ज्यांचं वजन जास्ती आहे त्यांच्यामध्ये धातू अग्नी प्रॉपरली कार्यरत करून आहे ते वजन कमी करण्याचं काम तूप करत असतं. तुपामध्ये बरेच अमायनो ॲसिड्स असतात, त्यामुळे पोटाची चरबी कमी करणं, तुपामध्ये अ, चरबी कमी असते त्यामुळे तूप हे बॅड कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढवतं. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुपाचा अतिशय उत्तम प्रकारे वापर करता येतो आणि ज्यांचं वजन कमी आहे त्यांचं वाढवण्यासाठी सुद्धा तूप वापरण्यात येतं. असे दुहेरी फायदे आपल्याला वजनाच्या बाबतीत तुपाकडून घेत केले जातात. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तूप हे एक मोठं ऊर्जा स्रोत आहे. भरपूर पोषक तत्व आणि जीवनसत्वांचा साठा असलेलं हे तूप एक एनर्जी हाऊस म्हणून आपल्याला मदत करतं, आपल्या शरीराची रोगप्रतिरोधक शक्ती वाढवतं, ऊर्जा प्रदान करतं, शरीराचा ओज धातू वाढवतं, शरीराचा पूर्ण थकवा कमी करतो आणि अस्थि आणि मज्जा धातू जो आहे तो प्रबळ करतो. त्यानंतर तूप हे जर दररोज तुम्ही घेतलं तर मेंदूची जी मेधाशक्ती आहे, दररोज दोन थेंब नाकामध्ये तुम्ही तो तूप दोन्ही नाकपुड्यात सोडलं तर मेधाशक्ती वाढवण्याचं काम म्हणजेच आपली आकलन शक्ती, स्मरणशक्ती, एकाग्रता वाढवण्याचं काम हे तूप करत असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तूप हे आपले डोळे त्याच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तूप घेतल्याने तुमच्या डोळ्यांचा जो कोरडेपणा आहे तो कमी होतो. आजकाल मोबाईल, टीव्ही, इंटरनेट, लॅपटॉप यांच्या अतिरिक्त अतिरिक्त वापरामुळे डोळ्यांना जो कोरडेपणा येतो, शुष्कपणा येतो, डोळ्यांच्या समस्या ज्या काही वाढत चाललेल्या आहेत त्या समस्या दूर करून दृष्टी सुधारण्यासाठी तूप हे अत्यंत उपयुक्त ठरतं. तसंच केसांच्या बाबतीतही आहे. ज्यांचे केस खूप कोरडे आहेत, केस गळती आहे, केस विरळ आहेत, ज्यांना कोंड्याचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी जर पोटातून तूप घेतलं, खास करून गरम दुधामध्ये, एक ग्लास गरम दुधामध्ये एक चमचा तूप जर तुम्ही दररोज अनुशापोटी पिलं तर केसांना एक प्रकारचा मुलायमपणा येतो, स्निग्धता मिळते, चमक वाढते केसांची आणि केस गळती ही निश्चितपणे कमी होते. तसंच त्वचेचं देखील आहे. मी मगाशीच म्हटलं की तूप खाल्लं की रूप येतं, म्हणजे तूप हे लावण्य प्रदान करणार आहे. त्वचेचा कोरडेपणा, रुक्षता कमी करतं. त्याचबरोबर त्वचेला एक प्रकारचं लश्कर, चकाकी देणे, नितळपणा वाढवणे त्वचेचा आणि वार्धक्यामुळे त्वचेवर जे होणारे परिणाम आहेत ते दूर करण्यासाठी तूप निश्चितपणे फायदेशीर ठरतं. त्यामुळे कोरड्या त्वचेसाठी आणि नितळ त्वचेसाठी, स्वच्छ त्वचेसाठी त्वचेला चमक देण्यासाठी तूप हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे एकंदरच आपल्या संपूर्ण शरीराला स्निग्धता प्रदान करण्यासाठी तूप हे अतिशय आवश्यक आहे. गर्भारपणात बाळ आणि आई या दोघांनाही तुपाची अत्यंत गरज असते. दररोज तूप घेण्याने बाळ आणि आई दोघांनाही प्रचंड प्रमाणात फायदे होतात. विशेष करून सहाव्या महिन्यात गर्भारपणात जर आई दररोज तूप घेत असेल तर सहाव्या महिन्यापासून बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी तूप हे अतिशय फायदेशीर ठरतं. व्हिटॅमिन डी हे तुपामध्ये असल्या कारणानं गर्भारपणात थायरॉइड ग्रंथी ज्या असतात त्या व्यवस्थितरित्या काम करण्यासाठी तूप हे मदत करत असतं. त्यामुळे गर्भारपणात तूप घेतल्याने ज्या काही थायरॉइडच्या समस्या प्रेग्नन्सीमध्ये जाणवतात त्या दूर होण्यासाठी तूप हे मदत करतं. थायरॉइड हार्मोन्स हे व्यवस्थित रेग्युलेट करण्याचं काम व्हिटॅमिन डी करत असतं, कारण व्हिटॅमिन डीचा रिच सोर्स म्हणजे तूप आहे. त्यामुळे दररोज तूप घेणं हे त्या बाळाच्या आणि आईच्या आरोग्याला अत्यंत लाभप्रद आहे. आता मगाशी मी म्हटलं की आपल्या शरीराला संपूर्ण स्निग्धता देण्याचं काम हे तूप करतं. मग ते कशा कशा कशाला ते आपण पाहिलं की नस्य ही जी एक प्रक्रिया आहे त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. नासा ही शिरसोद्वार म्हणजे आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे, आपला आपलं जे नाक आहे ते आपल्या मेंदूचा दरवाजा आहे. त्यामुळे दररोज नाकामध्ये दोन्ही नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब तूप जर तुम्ही सोडलं तर मानेच्या वरचा जो भाग आहे त्याला संपूर्ण स्निग्धता मिळेल. त्याचबरोबर खाली सुद्धा शरीराला संपूर्ण स्निग्धता मिळवण्याचं काम हे तूप करतं. तुमचा कंठ असेल, तुमचा आवाज असेल, आवाज मधुर करण्याचं काम, उच्चार स्पष्ट करण्याचं काम, स्वरांना मधुरता देण्याचं काम हे तूप करत असतं. त्यामुळे आवाजाला माधुर्य प्रदान हे तुपामुळे होतं. त्यानंतर तुमचा घसा, कान, नाक, त्याचबरोबर योगाच्या भाषेत सांगायचं झालं तर तुमची विश तुमचं विशुद्धी चक्र, आज्ञाचक्र, हंसचक्र आणि संपूर्ण तुमचं सहस्त्रार चक्र म्हणजे तुमचा मेंदू, या सगळ्यांना स्निग्धता प्रदान करण्याचं काम तूप करतं. त्यातील कोरडेपणा दूर करतं. त्यामुळे ॲलर्जी सारखे अनेक विकार, जसं की काही लोकांना सर्दी, खोकला ॲलर्जीमुळे होतो, बऱ्याच लोकांना सायनुसायटिस सारखे त्रास होतात. तर हे सगळे त्रास जेव्हा तुमचं हे हंसचक्र, विशुद्धी चक्र स्निग्ध होतं, मऊ होतं, मुलायम होतं तुपामुळे, ते कमी होतात. म्हणजेच अँटी ॲलर्जिक म्हणून तूप काम करतं. त्याचबरोबर मायग्रेन सारखे त्रास, अर्धशिशी, अर्ध डोकं दुखण्याची ज्यांना तक्रार आहे त्यांनी सुद्धा नाकामध्ये जर तूप सोडलं तर त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या मेंदूमध्ये जे काही सेंटर्स आहेत ते सगळे शक्तिपीठ कार्यरत व्हायला, त्यांना स्निग्धता मिळायला आणि एकंदरच त्या मेंदूपासून संपूर्ण शरीराला स्निग्धता मिळायला, कोरडेपणा कमी करायला तूप हे अत्यंत फायदेशीर ठरतं. नस्य ही जी प्रक्रिया आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघून घ्या. त्यामुळे तुपाचे तुम्हाला फायदे निश्चितपणे संपूर्ण शरीराला होणार आहे. तुमचं डोळे असतील, त्वचा असेल, कान, नाक, घसा ह्या सगळ्या गोष्टींना, मेंदू या सगळ्यांना तुम्हाला तुपामुळे फायदा होणार आहे. म्हणूनच तूप हे खरोखर अमृतासमान आहे. मगाशीच मी म्हटलं की तूप हे एक प्रॉपर्टी आहे.
तूप तयार करताना ते कसं करायचं, तर त्याचा एक संस्कार आहे, त्याच्यावर वेगवेगळे संस्कार केले जातात. आपल्याला माहिती आहे, मगाशी मी म्हटलं की गृहिणींचं कौशल्य आहे ते पणाला लागतं. पहिल्यांदा आपण दूध घेतो, दुधापासून दही बनवतो, दह्यापासून ताक बनवतो. ताकाला घुसळल्यानंतर जे वरचं लोणी येतं त्याच्यावर अग्निसंस्कार करून तूप तयार केलं जातं. तर ह्या सगळ्या टप्प्यांनी किंवा पायऱ्यांनी तयार झालेलं तूप, टप्प्याटप्प्यांनी ह्या सहा प्रोसेस झालेलं तूप आपल्याला अ, खाण्यासाठी हे योग्य मानलं जातं. घरगुती तूप हे खाण्यासाठी कधीही उत्तम. आता जर पाहिलं की तूप हे कोणतं तूप घेतलं तर ते शरीरासाठी जास्ती उत्तम राहतं, तर गाईचं जे तूप आहे, देशी गाईचं तूप, साधारण वीस ते तीस लिटर दूध अंदाजे लागतं एक किलो तूप बनवण्यासाठी गाईचं. त्यामुळे गाईचं तूप हे महाग असतं, तर ते तूप हे निश्चितपणे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. नंतर म्हशीचं तूप तूप सुद्धा घरगुती बनवलेलं खूप चांगलं आहे. रिफाईंड ऑइल किंवा तेलांपेक्षा घरगुती बनवलेलं गाईचं, देशी गाईचं तूप असेल, म्हशीचं तूप असेल, ते शरीरासाठी कधी उत्तम आहे, कारण बॅड कोलेस्ट्रॉल ते कमी करतं, चरबी कमी करतं. त्यानंतर तूप हे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींसाठी फायदेशीर आहे. मी मगाशीच म्हटलं, तर घेण्याचं प्रमाण कसं आहे, तर दररोज सकाळी अनुशापोटी एक चमचा तूप घ्यायचंय, त्याच्यावर गरम पाणी पिलं तरी हरकत नाही. कधी तुम्ही तूप गरम दुधामध्ये एक चमचा घालूनही घेऊ शकता. तर एक चमचा तूप दररोज तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला असंख्य फायदे होणार आहेत. जसं मी मगाशी म्हटलं की तूप तुमच्या आयुष्यात सुखही घेऊन येणार आहे, तर ते सुख म्हणजे काय मला सांगा. एवढे सगळे फायदे जर तुम्हाला तुपामुळे होत असतील, तुमचं कान, नाक, घसा, डोळे, संपूर्ण शरीराला स्निग्धता मिळत असेल, वातदोष कमी होत असेल, रुक्षता कमी होत असतील, कमी होत असेल, तुमच्या शरीरातील वेदना कमी होत असतील आणि एक प्रकारचं दीर्घायुष्य पण तुम्हाला दीर्घायुष्य लाभत असेल, अलक्ष्मी तुमच्या घरातील दूर होत असेल, मानसिक आणि शारीरिक दारिद्र्य तुपामुळे दूर होत असं खरं तर म्हटलं तर काहीच हरकत नाही. मनाची मरगळ, उदासीनता सुद्धा तूप दूर करतं, तुमच्या मधील रोगप्रतिरोधक शक्ती वाढवतं. त्यामुळे आपसुकच तुम्ही आनंदी राहता, खुश राहता. तुमची पर्सनॅलिटी सुद्धा त्वचे त्वचा, डोळे चांगले झाल्यामुळं उठून दिसते. त्यामुळे दररोज तूप खाणं हे उत्तम शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने दररोज तूप खाणाऱ्याला निश्चितपणे रूपही मिळणार आहे आणि सुखही मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यापुढे तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तरीही तुम्ही मला विचारू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या संदर्भातील काही तक्रारी असतील, वातांच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.